मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मनबोधाची वाटी घेऊन दरबारी मी आले, मनबोधाची वाटी घेऊन दरबारी मी आले. सेवेची ही प्रेमळ भिक्षा अंबा मजसी घाले, सेवेची ही प्रेमळ भिक्षा अंबा मजसी घाले. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. माहूरगडची रेणुका ती कोल्हापूरची अंबा माता, माहूरगडची रेणुका ती कोल्हापूरची अंबा माता. सप्तशृंगी ती देवी गडावर जोगाई जगदंबा, सप्तशृंगी ती देवी गडावर जोगाई जगदंबा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. एक रूप ते जगदंबेचे, एक रूप ते शिव अंबेचे, एक रूप ते जगदंबेचे, एक रूप ते शिव अंबेचे. शिव अंबेच्या रूपाचा महिमा गाऊ ठाई ठाई. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अष्टयुधे करी शोभती सिंहावरी आसन, अष्टयुधे करी शोभती सिंहावरी आसन. आतुर झाले मन हे माझे धडकरी दे दर्शन, आतुर झाले मन हे माझे धडकरी दे दर्शन. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. बोल अंबा माता की जय.